हाय मंडळी, मी आज इथून शूट करणार आहे. ही पोरगी मला बसून देत नाही बेडवरती. तुम्हाला ते काल मी पहिल्यांदा एका वर्षामध्ये पहिल्यांदा मी सारथीला सोडून आठ ते नऊ तास बाहेर होती. पिकनिकला गेलेले मी माझ्या ऑफिसच्या. एवढं मला माझा मित्र भेटून एवढं बरं वाटतं ना, वा वा, मी सांगू नाही शकत आहे. आणि सारथी अजिबात रडली नाही, फक्त झोपली नाही ती मी आल्याशिवाय. झोपली नाही ती गोष्ट वेगळी, पण राहिली, छान राहिली. म्हणजे आता मी असंच जाऊ शकते एकटीला कुठेतरी. काय बोलतो स्वप्नील?
हॅलो मंडळी, welcome back to new vlog. तर आज आहे नेहमीप्रमाणे सॅटर्डे, आमचा ब्लॉगचा दिवस.
झोपा काढून आणि ब्लॉगचा दिवस.
हां, सगळं काही चालू झालेलं आहे.
हां हां.
तर आजचा प्लॅन काय आहे मॅडम?
मला ना ती अशी ती सेवन फ्लेवर्सवाली पाणीपुरी असते ना, वेगवेगळं पाणी असतं त्याच्यामध्ये, प्रत्येक त्या जारमध्ये वेगवेगळं पाणी असतं, ती खायची.
हां, अच्छा, ठीक आहे, मग जाऊया.
हम्म.
चलो, तुम्हालाही घेऊन जातो आमच्यासोबत. आणि आजच्या ब्लॉगची काय झालं?
हे यार, ही काय पोरगी आहे, मी तिला डायपर घालून एक मिनिट पण नाही झाला.
शी केली, शी केली.
हा,
चला साफ करू आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करू. <laughs> बाई
आता आम्ही निघतो आहे बाहेर जायला. ह्यांचं काय चालू आहे दोघांचं?
हे ये ये ये.
अगं हो ग, जाऊया. हिच्या कानावर ना एक गोष्ट पडली ना की ती तशीच करते. हा चल बाबा चल. आई बाबा नाही आहेत घरात, हळदीला गेलेत. आम्हाला लग्नाला जायचं उद्या. आणि आम्ही पण ॲक्च्युली हळदीला जाणार होतो, पण नंतर मग विचार केला की नको म्हणून, खूप लेट होईल यायला आणि परत सकाळी लवकर उठायचं. माझी झोप नाही झाली दोन दिवस, पिकनिक होती त्याच्यामुळे. येतोयस का?
हॅलो,
नेहमी जायच्या टायमाला जा. युनिव्हर्सल प्रॉब्लेम सगळ्या माणसांचा. चला तर मग बघूया कसा जातो आजचा दिवस. हा,
ये कुठे ये?
तू कशाला बाईकची चावी घेतली? हिने बस घेतली ना एवढी, डायरेक्ट बसनेच जाऊया.
हां, आपल्याकडे होती ना बस, घेतली आमची. आमच्या मॅडमची बस बघायची आहे, तुम्हाला दाखवतो. दाखव बस, दाखव. हां, ठीक आहे, ठीक आहे.
बस दाखव, बस दाखव.
चावी पण पाहिजे, बसची चावी पाहिजे तुला. बस दाखव कुठे आहे. हां, हिच्यात बसून जाऊया आपण, जाऊया. हां चला चला, हिच्यात बसून जाऊया. काय का, चलो फॉलो.
हे मला इथे जायचं आहे स्टेशनला.
अच्छा,
ते मी मंगळसूत्र टाकलं ना जरा पॉलिशला.
हां हां, लास्ट वीकमध्ये पॉलिशला. ठीक आहे, जाऊया. चलो मॅडम, ओ मॅडम.
अरे हिला विसरली,
हां, असे कसे विसरता?
मला भीती वाटते नाव वाचून.
काय यांचे नाव असून. हा पाणीपुरीवाला, त्याचे फ्लेवर्स बघा, जिरा, लसण, पुदिना, रेग्युलर, हाजमा हजम.
हाजमा हजम,
हाजमा हजम म्हणजे हाजमाचा हजम करण्यासाठीच असतो ना का?
मला वाटतं हाजमोलाचं पाणी आहे का
हाजमाला का हाजमाला हजम करणार तो?
काय माहिती.
हा चल
आणि खजूर इमली, बघूया काय आहे.
सांग त्याला. सांगतेस का?
हा, तू खाणार आहेस का?
नाही, मी नाही खाणार.
माझ्यावर एक्सपेरिमेंट.
हां, तू उंदीर आहेस आज माझा. तू खा आधी आणि नंतर मग आम्ही खाऊ, चांगली असेल तर.
Shut up.
त्याला सांग हाजमा हजम तो पहिला, फर्स्ट हाजमा हजम.
अरे जा लवकर, हिला हिला भूक लागली आहे. त्या बाजूवाल्याच्या पोटात बाजूवाल्याच्या पोटात तो दुखेल आज.
पाणी येत आहे.
हा आहे ना, बाजूवाल्याच्या पोटात दुखेल आज.
पाणीपुरी दे ना एक प्लेट. तू खाणार आहे?
रिकुलस नाही.
हा,
हा काय बोलतेस, पाणीपुरी खाणार तू?
तुला आपण खजूरवाला देऊया फ्लेवर.
हाँ, खजूर को खजूर देगा.
खजूर का खजूर देगा.
शाणा बन रहा है ना तू, बहुत ज्यादा बहुत ज्यादा शाणा बन रहा है.
मी तसं विचार करते, मी दहीवडा पण खाऊनच घेते.
हम्म, खा सगळं खा आणि नंतर मग वाढलीस ना की मग बोल हो मी डायटिंग करणार आहे म्हणून. घे, आला तुमचा नंबर. मग तू खाशील कशी?
अरे मी कशी खाऊ, पडेल ना अशी ती, बघ अशी
अरे तू हातात पकडलंस तर मग खाशील कशी?
वाट लागली. खाली उभी राहते.
देव दादा देव देव लवकर देव, हमको हमको घरी पण जाने का है. आज देईल?
काय माहिती मला, देईल जरा, कस्टमर्स आहेत त्याच्याकडे.
हा कस्टंबर आहेत,
Customers, it's customers, it's customer.
customer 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 असतं ते, समजलीस का?
इसको एक पूरी दे दो ना हाथ में, मेरे को खाने नहीं देती ये. घे ती गाडी ठेव आधी.
तू कशी खाशील?
मग हिला पकड ना, एवढं माहिती आहे ना, कळतंय ना.
चिडतेस कशाला एवढी? ये डॅडाकडे ये, थांब पकडू दे मला. हा दे दे.
तर बस माझ्या तोंडातलं पाणी यायचं तर गळ्यात पडायचं.
<laughs> देत नाही, कधीपासून टाइमपास चालू आहे त्याचा.
बघ ना.
बोलते तुला देणार नाही, काही कर, नाही देगा.
हम्म, मागे बघ जरा, पीछे तर देखो.
अच्छा अच्छा, ही त्याला बघते. घेऊया घेऊया, एक घेऊया.
आता आहे, घेऊया. लास्ट टाइम आम्ही घेतलेला.
दादा दे रे लवकर. अब अब इनसे सहा नहीं जा रहा, रहा नहीं जा रहा.
हा, रहा नहीं जा रहा. आली आली.
आला आला आला.
कौन सा फ्लेवर है ये? जीरा वाला है. हाँ,
अप्रूव्ह, चांगला आहे.
चल लसूण वाला जाऊ.
मला मी नंतर खाईन चांगला असेल तर. मला वाटलं तुला देतोय, चिटिंग केली त्याने.
हम्म, काय थंड आहे पाणी यांचं.
हा खा ना तू, खा तू, तू खा.
हे लसूण आहे ना, लसूणचं आहे.
हम्म. दे दे मला दे, आ मला दे आ.
हम्म
अ, सगळं घे.
हम्म लसूणचं सूप बोला. वाव, मी एक्सपेक्ट नव्हतं केलं आहे असं.
काय?
लसूण फ्लेवर थोडं छान लागेल.
हम्म.
पुदिना नाही, हाजमा हजम हा स्वप्नीलच खाणार आहे.
नाही, तू का, मी नंतर खाईन तुझ्या नंतर.
<laughs>
त्या डब्यावरती ठेव.
हा देते, फुगा देते. हाँ हाँ, इसके ऊपर मत रखो बोल रहा है.
काय?
हाँ घे खा. खजूर नाही, रेग्युलर रेग्युलर बाकी आहे. हा
कसा आहे? चांगला आहे. अभी तेरा रेग्युलर का भारी.
हम्म
मग संपला.
खजूर इमली.
चहा खजूर आहे.
हम्म <laughs> हम्म थोडा गोड होता.
अच्छा, खजूर गोड.
हम्म मला लसूणचा खूप आवडला.
हम्म.
अच्छा, ही लिंबूची पण ही नव्हती, रेग्युलर आहे, ही वेगळं आहे, नव्हतं ह्याच्यात लिंबू.
लिंबू नाही, लिंबू आहे.
या ह्याच्यामध्ये नव्हते मेन्यू मध्ये.
अच्छा,
वाट लागली, वाट लागली.
पी पी बोलतोय, खा. सॉरी, नको.
हम्म देतोय काका, मला नाही आवडलं लिंबू.
हम्म. हे काय आहे?
हे कोणचं आहे? पेरू. पेरू गोड आहे, पेरू होते ना, पण छान त्या लोकांनी फ्लेवर्स मस्त केला.
गोड आहे. हम्म. म्हणजे किती होते एकूण?
ए ए थांब ना,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ होते टोटल.
तुला खायचं आहे दहीवडा?
नाही, मला नको. दहीवडा खा. चालेल.
हिला पकड, हिला पकड. हा हिला फुगा घेते, गप्पा बसेल जरा.
हम्म.
भाई साहब कैसा दिया फुगा? कैसा दिया? कुठला पाहिजे?
ब्ल्यू, ब्लू पाहिजे. हां,
कैसा है ये वाला? कैसा ये वाला कैसा है?
साठ रुपया, बीस रुपया का.
ये बीस वाला दे दो, बीस वाला
ऑरेंज. हम्म. चला आता दही, आता पाणीपुरी नंतर दहीवडा.
दही वडा. ते पण ना तिथे तो माणूस आहे बघ, काय खातात ती लोक?
तुला दहीवडा पाहिजे आहे ना, मग तू दुसऱ्याचा कशाला बघते?
मला ते पण खावंसं वाटतं, मला ते पण खावंसं वाटतं. काय आहे पण?
चल बघूया जाऊन.
अच्छा, तो गोळावाला टाईपमध्ये
नाही रे, गोळा
I think momos आहेत.
हे वॉफेल आहे.
अच्छा खा.
हे ना कशाला गोड नको मला, हट.
हा का रे, खा रे, अरे खा, अरे कुठे चालली, खा खा वॉफल्स खा.
नको, नाही मला गोड नाही खायचं.
मग काय खायचंय तुला?
बघ पाणीपुरी ना, मी असं इंस्टाग्रामवर रील रील बघितलेली, त्याच्यावर होतं की पाणीपुरी हेल्दी गोष्टीमध्ये येतं.
हम्म. काही काही
हां, आणि दहीवडा पण बघ, मस्त दही मी असं प्रोबायोटिक
हा, दहीवडा बोल. पाणीपुरी कधीपासून हेल्दी झाली? हा, तो बायकांना आवडते म्हणून हेल्दी.
हेल्दी आहे पाणीपुरी.
हा काही. हम्म.
एक प्लेट दहीवडा खाणे का,
मम्मा मम्मा हो दादा दहीवडा बनवतोय. हम्म.
पण तो खूप टेस्टी असतो ना.
हा ना, हम्म. आपण खाल्लाय लास्ट टाइम, खूप छान असतो.
चांगला
म्हणजे तो दही ॲक्च्युली गोड वगैरे नसतो ना त्यांचा, व्यवस्थित असतो.
टेम्पटिंग नाही. आता नाव आहे यांचं थोडं. <laughs> Thank you.
थोडा डेंजर आहे.
और एक स्पून दीजिए.
हा बघा दहीवड्याचा
हा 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 हा
भारी दिसतोय ना, सांग खाऊन.
हा बाबू,
नाही तू खाते आणि मला फुगा चिटकवलायस ते बोलते ती.
हे वाजले किती रे?
कालच्या एवढे आपण निघाला आठ.
हे पाण्याचा नंबर आहे, मी कॉक चालू ठेवून आली आहे.
हां शाबाश, चल खा आता, पटपट खा आणि निघ ना.
हम्म हम्म हम्म
नेहमीच नेहमीच आहे तुमचं, नेहमीचं कसं होणार काय माहिती. हां
खा खा का पटकन खा.
हम्म.
घे तू पण खा.
थंड आहे
खाते की नाही?
नाही बोलते.
चिट्टी वाजली, पळा पळा पळा.
शिटी वाजली पळा. आता आलोय आम्ही घरी. पाणी भरायचं विसरलो होतो, आता पाणी भरू. ॲक्च्युली हिची पण चुकी नाही, मी पण विसरलो, मला तरी लक्षात ठेवलं पाहिजे होतं की नसलं.
घरी कोण नाहीये ना मग. आणि घरी कोण नाही, आजी आहेत पण बिचारांना नाही समजणार.
हो ॲक्च्युली चलो भागो, पळा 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 पळा. पण फक्त मीठ कोण खातं?
अरे ही बबडीची सवय लागली तिला,
को- कशी काय काही करतेस सारथी, असं नाही करायचं.
बबडी खाते आमची.
फक्त मीठ कोण खातं? वेडी आहे तू. आख. बाय the way madam, झालं का तुमचं पाणी भरून?
काय? हा आता कुकर पण लावला भाताचा, त्याच्यासाठी थांबले.
अच्छा, त्याच्यासाठी थांबली आहेस. ओके, आणि चालेल, आल्यावरती करतो.
आणि तू ऑमलेट करणार आहे. अंडी बघते थांब आहे का घरी.
हम्म. आता आपल्याला जायचं आहे ना, पण तुझं ते हे केलंयस ते मंगळसूत्र का काही ते मग आणू ना.
हा जायचं ना. नाही रे अंडी नाही आहेत घरी. चार चार घेऊया.
एवढं का टेन्शन आलंय तुला? एवढं पाणी हां, अंडी नाहीत म्हणून एवढं टेन्शन आलं तुला?
मी बोलते चार चार घेऊया अंडी.
हम्म.
बनवशील ना पोळे?
हम्म.
थांब, फ्रीजमध्ये नाही ठेवलं ना मसूरची भाजी. हे बोलते ह्यांच्याकडे सगळा मेनू फिक्सच असतो. गेल्या वेळी ह्या लोकांनी मसूरचीच भाजी खाल्लेली.
<laughs>
माय गॉड, एक कुकर
तर मग काय करू?
तू आल्यापासूनच खराब होत आहेत ते, मी काय करणार त्याला? तू आल्यापासूनच खराब होत.
आज माझ्या हातचं जेवायचं तुला, आज माझ्या हातचं जेवायचं तुला.
हा, तू काय धमकी देतेस का मला?
हा धमकी हवंय.
हा शाणे.
मग अरे कधी वेळ झाला, शिटीच नाही मारत तो.
हम्म. पण असं करून त्याची वाफ घालवतेस तू, मग अजून थांबावं लागेल.
अरे मग नाही हे होतं तर मग बंद करते पाच मिनिटांनी बाबा, करपायचं नाही तर.
तो दुकान चालू असेल, साडेनऊ झाले आता.
अरे हा ना, चल जाऊया वरती, बंद करते चल.
तर तो भात झाला असेल का?
आल्यावरती बघते परत.
हा
आता पाच मिनिटातच काम आहे ना आपलं, चल ना जाऊया पटकन.
हा, मग आल्यावरती परत बघशील, मग तो भात परत लावशील.
अरे होईल तोपर्यंत बघूया, मी वाफेवर ठेवेन आल्यावरती. कुकरचं झाकण काढून नॉर्मल ताट ठेवेन. आणि काय करू का?
नको, चला.
चला का निघूया का?
हो.
टाक्या तर भरलाच नाही.
हा,
आलो पळत पळत आणि टाक्याच नाही भरल्या.
तुझं काय चालू आहे?
बघ जरा.
नाही, चला निघा.
चल चल निघूया. ही वाटी घेऊन चालले स्टेशनला.
हम्म. काय मॅडम, आज काय भीक मागायचं प्राय हे आहे?
मग अशी गाडी, आता गाडी जरा ती वाटी.
नाही तर काय जुजू आई.
आई आई दुदू काय बोलतेस बाबू? वाटी का घेऊन चाललोय आपण? मी मी घेणार नाही हिला दुकानात.
हम्म. चल, उशीर झाला, चल.
हा हा हा.
अगं ती वाटी सोड तरी. काय ग ज्ञानू, ती वाटी सोड ना ग प्लीज. ए मम्मा, ती वाटी तरी घे हातातून.
काय?
हा झालाय. हा बनवायला टाकलेलास.
हम्म. ती माहिती आहे नाही, खरं माहिती आहे ना काय झालंय?
हा पण खरा नाही ना, खोटा आहे ना? हा ते माहित आहे मला.
मला असं करायचं सेम लुक देत आहे.
हम्म. कुठली ही आली आता घातलीस.
खूप आवडला.
हम्म, ती पण चांगली आहे.
हम्म.
एक चेन, सेकंड चेन,
बस सेकंड चेन, दोही चेन
आगे दो बॉल्स और पीछे भी.
Three thousand years later.
हम्म.
ठरल्याप्रमाणे स्वप्नील ऑमलेट करतोय.
मी ऑमलेट करतोय कारण आमच्या घरात माझ्या हातचा ऑमलेट सगळ्यांना आवडतो.
हो, स्वप्नील मेक्स बेस्ट ऑमलेट.
त्याची तयारी चालू आहे. कांदा कापतोय आपण.
तू हा का घेतलास?
हा का हा का का
हा का घेतलास तू? तर तो नाही वापरायचा आहे, तो का टाकून द्यायचा. बघ कसं झालं तो.
मग दुसरं कुठे आहे?
हा वाला घ्यायचा होता चॉपिंग बोर्ड. नाही तर हे चपाती अगर त्याच्यात तेच घ्यायचं, लाकडाचं आहे ना ते. ठीक आहे, राहू दे.
बेटर लक नेक्स्ट टाइम. चालेल, आजचं काम होतंय ना, बस झालं.
हम्म. हम्म. आणि भाताचा आता बघूया जरा, भाताचा जरा सीन झालेला.
टमाटा हो. हम्म.
हे बघा काय सगळं, काय माहिती आमचे कुकर काय असे खराब झालेले आहेत सगळे.
<laughs> मगाशी बोलते कुकर घे आधी, कुकर घे. उघडेल का?
हो हो झालेलं आहे. असं छान झालंय.
सुकलाय का पाणी?
सुकलाय का? हां मग झालंय काय?
हा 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 हा
कसं आहे?
एकदम छान, तुझ्यासारखा.
हा एक्सपर्ट.
म्हणजे काय, उगाच लग्न केलं का तुझ्याशी?
सो आपला अंडा रेडी झालाय आणि या मॅडमने आमची वाटसुद्धा बघितली नाही आहे जेवताना. हां,
मला खूप भूक लागलेली.
झाला अर्धा भात खाऊन पण झाला की नवरा बनवतोय, त्याची वाट बघतो माणूस. हा की बाबा बनवून दिलाय तर थांबते मी, हा त्याच्यासोबत बसते, काय नाही. हा तू ये आता, तू ये आता. हा ठीक आहे. हा आपला आहे राईस, हे आहे मसूरची आमटी आणि ही सारथीची किमटी आहे आणि माशा इन the bear आहे ना, कोणाची आहे?
नानूची चिमटी आहे, तिला भरवायची आहे. आणि ही आमची माशा घरातली, ती आता भात या चमच्याने खाणार आहे.
हिमघरातली माशा. हा कसा खाणार आहे ते आम देव जाणे, आम्हाला माहिती नाही, आम्ही आमचं जेवतोय.
आणि एक मिनिट, मी पटकन काय देतो, मला तिला भरवायचं, तिला संध्याकाळी मी काय भरवलं नाहीये.
अच्छा हो का, कवर नको करूस तू. हं?
कवर नाही करत आहे मी, खरं येते.
ठीक.
Two thousand years later.
बाहेर चल.
आता आम्ही नाईट वॉकला आलोय. हो ना नानू?
पूर्ण अंधारामध्ये.
आबूर
वसई विरार महानगरपालिकेला काय झालंय काय माहिती, आमच्या इकडची लाईट घालवून टाकली आहे. तिकडे कोण राहत नाही, तिकडे लाईट चालू आहे.
<laughs> इथे माणसं राहतात, तिकडेच लाईट घालून टाकते.
<laughs> इकडे माणसं राहतात पण इकडची लाईट घालवून टाकली.
मस्त वाटते पण
हम्म वाजले वाजले किती मॅडम?
ना ना स्टार्स बघ वरती. पावणे बारा झालेत. आज खूप दिवसांनी आम्ही असे आलो आहेत वॉकला.
हे ट्रॅकला फिरवायचं. हम्म.
काय बोलतो स्वप्नील?
हो.
नाही बाबा, खूप दिवसांनी आलो ना आपण असे वॉकला डॅडासोबत, खूप महिन्यांनी.
हम्म खूप महिन्याने
मी प्रेग्नेंट असताना इथे खूप राऊंड मारलेले आहेत.
सहसा. हा सहसा नाही आहे, सारथी लहान आहे त्याच्यामुळे आम्ही नाही येत रात्रीचे असे अंधार वगैरे मध्ये राऊंड मारण्यासाठी.
हा
मम्मी पप्पा नाही पाठवत.
अंकल छे कुल्फी दे ना. कुल्फी घ्यायला आलोय आम्ही. नानू आईस्क्रीम खाणार? नाही खाणार आईस्क्रीम? मग तुला काय पाहिजे? तिला हे असलं काहीतरी हवं इकडचं लॉलीपॉप वगैरे. काय पोरगी आहे ही. <laughs> हा देते.
पण तू माझे शूज का घातलेस?
मला आवडतं तुझे शूज.
अरे याला काय अर्थ आहे? माझे शूज आवडतात, तुझे मी घालू?
काय होणार नाही तुला.
घे दे ना. हा होणार नाही तुला वाले न.
अरे शूज काय, आणि तुझी पॅन्ट पण घातली.
ही बघितलं काय रे? हा जरा तरी ठेव ना दया माया काहीतरी. हा स्वतःचे कपडे तर घालते ते घालते, माझे पण घालते. हा
आता मी काय करू, मला नवरा सेम माझ्या उंचीचा भेटला तर.
नॉनसेन्स. चला पकड, मला चप्पल काढू दे.
बघा बघा, हे स्वप्नीलचे शूजच स्पार्क्सचे, ते एवढे कम्फर्टेबल आहेत ना, मला खूप आवडतात.
बस एक तर ते घातले, सॉक्स पण नाही घातले त्याच्या आतमध्ये.
मग हे नेहमी घालत असते मी. स्वतः कधी घालतो रे तू हे शूज?
मी नको घालू दे ना, फुकट जाऊ दे. तू कशाला घालते?
हो हो हा असं.
चला आधी आईस्क्रीम खाऊया.
कसा आहे
मस्त आहे.
मग? अशा प्रकारे मित्रांनो वेळ झालेली आहे आजचा व्हिडिओ एंड करण्याची. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
माझ्याकडे का दाखवतात?
आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.